मन स्वतःहून शांत राहू शकत नाही. जर ते मन कामात व्यस्त नसेल तर ते नकारात्मक विचारांची यंत्रणा तयार करणारच. मानवाचं मन सतत विचार करतं. जर ते कोणत्याही सकारात्मक किंवा उत्पादक कामात व्यस्त नसेल तर ते आपोआप नकारात्मक विचारांच्या जाळ्यात अडकतं. मानसशास्त्रज्ञ डॅनियल गिल्बर्ट यांच्या संशोधनानुसार रिकामं मन हे दुःखी होण्याची शक्यता अधिक असते, कारण मेंदूचा डिफॉल्ट मोड नेटवर्क DMN सक्रिय झाला की तो भूतकाळातील चुकांवर किंवा भविष्यकाळातील भीतीवर केंद्रित होतो. त्यामुळे मन शांत ठेवायचं असेल तर त्याला सतत काही ना काही अर्थपूर्ण कामात गुंतवणं गरजेचं आहे. मग ते वाचन असो, चालणं असो, संवाद असो किंवा सृजनशीलता काम असो. रिकामं मन म्हणजे फक्त कंटाळा नाही, तर ते मानसिक अस्वस्थतेचं मूळ ठरू शकतं. म्हणूनच मनाला शांत ठेवायचं असेल तर ते कार्यरत ठेवा. तोच मानसशास्त्रीय उपाय. धन्यवाद.